श्री स्वामी समर्थ. देवतांमध्ये जर कोणाला सर्वात दयाळू मानले जाते तर ते भगवान शिवशंकर आहेत. पण जर कोणी चूक केली तर त्यांच्यापेक्षा जास्त रागही कोणाला येत नाही. म्हणूनच भगवान शंकरांना भोलेनाथ बाबा याबरोबर रुद्र या नावानेही ओळखले जाते, कारण त्यांचा रुद्रावतार सर्व काही भस्म करूनच मगच शांत होतो. भगवान शिवशंकर इतके निष्पाप आहेत, इतके भोळे आहेत की श्रद्धेने जर एक तांब्या पाणी जरी आपण शिवलिंगावरती अर्पण केलं तर ते भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात आणि भक्तांच्या हाकेला धावून येतात. तर घरामध्ये महादेवाची पिंड ठेवताना जवळजवळ प्रत्येकाच्याच घरामध्ये बघा शिवलिंग असतं आणि भक्तिभावाने प्रत्येक भक्त महादेवाची पूजा करत असतो. पण महादेवांची पिंड घरामध्ये ठेवताना ती कशी ठेवावी, कोणत्या दिशेला ठेवावी, त्याचबरोबर जर तुम्ही पायरीनुसार देवांची मांडणी करत असाल तर कोणत्या पायरीवर कोणत्या जागी आपल्याला शिवपिंड ठेवावी, याचबरोबर काय सेवा करावी, कोणत्या चुका टाळाव्यात, शिवलिंग आपल्या घरात असेल तर कोणत्या नियमांचे पालन करावं, अशी बरीचशीच माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आपण गृहस्थ माणसाने आपल्या घरामध्ये देवघरामध्ये शिवलिंग ठेवावं, पण ते आपल्या अंगठ्यापेक्षा मोठं असू नये. इंचामध्ये सांगायचं झालं तर ते 2.5 ते 3 इंचापेक्षा मोठं शिवलिंग जे आहे ते आपल्या देवघरामध्ये ठेवू नये. देवघरामध्ये किंवा घरामध्ये भगवान शिवशंकरांचा फोटो किंवा मूर्ती कधीही ठेवू नये, कारण भगवान शिवशंकरांचा फोटो किंवा मूर्ती जी असते ती स्मशानात ठेवली जाते. म्हणून घरामध्ये फक्त शिवलिंग ठेवावे. आणि तुम्हाला जर फोटो ठेवायचाच असेल तर भगवान शिवशंकरांचा फोटो जो असतो ना तो त्यांच्या संपूर्ण कुटुंबासह, जसं की भगवान शिवशंकर, माता पार्वती, कार्तिकेय, श्री गणेश हे असलेला फोटो जो आहे तो आपण आपल्या घरामध्ये ठेवू शकतो. पण फक्त महादेवांचा फोटो जो आहे तो ठेवायचा नाही. आणि बरेच जण काय करतात की त्यांच्या तुळशीच्या कुंडीमध्ये किंवा तुळशी वृंदावनावर शिवलिंग ठेवतात, पण चुकूनही तुळशी वृंदावनावर किंवा तुळशीच्या कुंडीमध्ये शिवलिंग ठेवणे चुकीचे आहे. आपण बऱ्याच ठिकाणी बघतो की तुळशीच्या कुंडीत देव ठेवलेले असतात, तर ते महादेव नसून शालिग्राम ठेवलेले असतात. म्हणून तुम्ही चुकूनही किंवा तुम्हाला माहीत नाही आणि तुम्ही तुळशीच्या कुंडीत शिवलिंग ठेवलेले असेल तर ते काढून घ्या आणि तुळशीच्या कुंडीमध्ये शालिग्राम जे आहेत ते ठेवा. आणि दररोज तुळशीला पाणी घालताना, तुळशीची पूजा करताना शालिग्रामाची सुद्धा पूजा करायला विसरू नका. जेव्हा देवघरामध्ये आपण महादेवाची पिंड ठेवतो तर त्यावर नाग नसावा. नाग विरहित शिवलिंग जे असतं ते आपण आपल्या घरामध्ये ठेवावे.
त्याचबरोबर नंदी महाराज सुद्धा आपल्या देवघरामध्ये ठेवू नयेत. देवघरात ठेवताना फक्त शिवलिंग ठेवावं, नागही त्याच्यावर असू नये आणि नंदी महाराज सुद्धा आपण आपल्या देवघरामध्ये ठेवू नये. कारण नंदी महाराजांची जी जागा असते ती महादेवांच्या मंदिरामध्ये तिथे बाहेर असते, त्यांच्यामुळे आपल्याला देवघरामध्ये नंदी ठेवायचे नसतात. महादेवाची पिंड ही न्यायप्रिय, लोकप्रिय असते असे सांगितले जाते. त्यामुळे एकापेक्षा अधिक शिवलिंग जे आहेत ते आपल्या घरामध्ये कधीही ठेवू नयेत. यामुळे वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. वेगवेगळ्या प्रकारे समस्या आपल्या संसारात, आपल्या घरात, आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला बघायला मिळतात. त्यामुळे शिवलिंग आहे ते एकच आणि आपल्या देवघरामध्ये ठेवावे. आणि शिवलिंग जर आपण आपल्या देवघरामध्ये ठेवलेलं असेल तर प्रत्येक सोमवारी प्रदोष असेल, महाशिवरात्र असेल किंवा महिन्याची शिवरात्री असेल तर तेव्हा शिवलिंगावरती आवर्जून दुधाने अभिषेक करावा. तुम्हाला माहीत आहे का की शिवलिंगावरती दूध का अर्पण केलं जातं? तर दूध वाहण्याची ही जी परंपरा आहे ती सागर मंथनाशी संबंधित आहे. पौराणिक कथेनुसार समुद्र मंथनामधून सर्वात पहिले हलाहल विष निघालं. त्या विषाच्या दाहकतेने सर्व देवता आणि दैत्य जळू लागले. त्यामुळे सर्वांनी भगवान शंकरांकडे प्रार्थना केली. देवतांची प्रार्थना ऐकून भगवान शिवाने त्या विषाला तळहातावर ठेवलं आणि विषपान केलं, पण त्यांनी ते विष कंठाच्या खाली जाऊ दिलं नाही. त्यामुळे त्यांचा कंठ निळा पडला आणि त्यांना नीलकंठ म्हणून ओळखलं जाऊ लागलं. या विषाचा प्रभाव भगवान शिव आणि त्यांच्या जटामधील देवी गंगावर होऊ लागला. विषाच्या दाहाला कमी करण्यासाठी देवतांनी भगवान शिवाला दूध ग्रहण करण्याचा आग्रह केला आणि भगवान शिवाने दूध ग्रहण करताच त्यांच्या शरीरावरील विषाचा प्रभाव कमी होऊ लागला. तेव्हापासून शिवलिंगावरती दूध अर्पण करण्याची जी प्रथा आहे ती सुरू झाली. आता देवघरामध्ये तुम्ही पायरीनुसार जर देवांची मांडणी करत असाल तर पहिली पायरी जी असते तिथे तुम्ही ज्या गुरूंची सेवा करतात, जसं की तुम्ही स्वामींची सेवा करत असाल तर स्वामींचा फोटो ठेवावा, दत्त महाराजांची सेवा करत असाल तर दत्त महाराजांचा, गजानन महाराजांची सेवा करत असाल तर गजानन महाराजांचा फोटो ठेवावा. दुसऱ्या पायरीवर कुलदेवी आणि कुलदेवता यांचे टाक ठेवावेत किंवा त्यांची मूर्ती फोटो असेल तर ते ठेवावं. तिसऱ्या पायरीवर आपल्याला आपल्या उजव्या हाताला गणपती बाप्पा, त्यांच्यानंतर गणपती बाप्पांच्या उजव्या हाताला बाळकृष्ण, बाळकृष्णाच्या उजव्या हाताला अन्नपूर्णा माता आणि अन्नपूर्णा मातेच्या उजव्या हाताला शिवलिंग ठेवावे.
आणि जी समोरची जागा असते खालची, तर खालच्या पायरीवर पितरांचे टाक असतील, घंटा असेल, शंख असेल तर ते ठेवावे. शक्यतो पितरांचे टाक जे आहेत ते देवघरामध्ये ठेवू नये, पण बरेच जण ठेवतात म्हणून तुम्हाला हे सांगितलं. देवघरात शिवलिंग ठेवताना जी जलधारी असते, शिवलिंगावर पाणी टाकल्यानंतर जिथून पाणी जातं त्याला जलधारी म्हटलं जातं. तर ही जलधारी उत्तरेकडे येईल अशाप्रमाणे शिवलिंग देवघरात ठेवावे. देवघरात शिवलिंग ठेवल्यानंतर आपल्या डाव्या हाताला शिवलिंगाच्या उजव्या बाजूला म्हणजे जलधारीच्या बाजूला कोणत्याही देवी देवतांची मूर्ती ठेवू नये. त्यामुळे आपल्या डाव्या हातात शिवलिंग ठेवावे आणि त्यानंतर कोणतीही त्या जलधारीच्या बाजूला मूर्ती किंवा फोटो ठेवू नये. जेव्हा आपण दररोज किंवा प्रत्येक सोमवार, शिवरात्र, प्रदोष या दिवशी शिवलिंगाची पूजा करतो तर त्या वेळेला आपण बेलाचं पान असेल, धोत्र्याचं फूल, एरंड्याचं फळ हे शिवलिंगावरती अर्पण करू शकतो. पांढरी फुलं शिवलिंगावरती अर्पण करू शकतो, पण लाल फुलं आणि केतकीची फुलं चुकूनही शिवलिंगावरती अर्पण करायची नाही. यामागे एक आख्यायिका सांगितली जाते. शिवपुराणाप्रमाणे एकदा ब्रह्मा आणि विष्णू यांच्यात वाद निर्माण झाला की श्रेष्ठ कोण, यावर निर्णय घेण्यासाठी महादेवाला न्यायाधीश म्हणून नियुक्त करण्यात आलं. महादेवांच्या मायेने एक ज्योतिर्लिंग प्रकट झालं. महादेवाने म्हटलं की ब्रह्मा आणि विष्णू यांच्यात जो कोणी ज्योतिर्लिंगाचे आदी आणि अंताचे शोध लावेल तो श्रेष्ठ. ब्रह्मा ज्योतिर्लिंग धरून आदीच्या शोधात खाली, तर विष्णू ज्योतिर्लिंगाचा अंत शोधण्यासाठी वरच्या दिशेने निघाले. खूप अंतर पार केल्यानंतरही जेव्हा आदी आणि अंत शोधू शकले नाही तेव्हा ब्रह्माने बघितले की एक केतकी फुलही त्यांच्यासोबत खाली येत आहे. ब्रह्माने केतकी फुलाला चुकीच्या मार्गाने खोटं बोलण्यासाठी तयार केलं आणि महादेवाजवळ पोहोचले. ब्रह्मानं म्हटलं, मला ज्योतिर्लिंगाची उत्पत्ती कुठून झाली हे समजले. तर भगवान विष्णूने अंत शोधू शकलो नाही असे सांगितले. ब्रह्माने आपल्या गोष्टीचा पुरावा म्हणून केतकीच्या फुलाला साक्ष द्यायला सांगितली, परंतु महादेवाने ब्रह्मदेवांची खोटी वागणूक बघून त्यांचा शिरच्छेद केला. म्हणूनच पंचमुख असलेल्या ब्रह्माचे चार मुख राहिले. केतकीच्या फुलाने खोटी साक्ष दिली म्हणून महादेवाने हे फूल आपल्या पूजेतून वर्जित केले आणि तेव्हापासूनच शिवलिंगावरती केतकीची फुलं जी आहेत ती अर्पण केली जात नाहीत. म्हणून ही गोष्ट कायम लक्षात ठेवा.
याबरोबर महादेवांची पूजा करताना अखंड आणि पांढऱ्या अक्षताच शिवलिंगावरती अर्पण कराव्यात. रंगवलेल्या आणि खंडित तुटलेल्या फुटलेल्या अक्षता शिवलिंगावरती अर्पण करू नयेत. त्याचबरोबर कापसाची माळ, ज्याला वस्त्रमाळ म्हटलं जातं, ती सुद्धा न रंगवलेली पांढरी वस्त्रमाळच शिवलिंगावरती अर्पण करावी. शिवलिंगाला कधीही हळद किंवा कुंकू अर्पण करू नये. शिवलिंगावरती भस्म, ज्याला विभूती बऱ्याच ठिकाणी म्हटलं जातं, ते शिवलिंगावरती अर्पण करावं किंवा महादेवांना चंदन अर्पण करावं. नवरा बायकोंची भांडणं, घरात मुलं सतत आजारी पडत असतील, हट्टी मुलं असतील, न ऐकणारी असतील, घरात आजारी व्यक्ती आहे, बाधित व्यक्ती आहे किंवा एखादी व्यक्ती व्यसन करते, तर अशा मंडळींसाठी प्रत्येक सोमवार ते सोमवार घरामध्ये रुद्राभिषेक करा. रुद्राभिषेक कसा करावा याची सोपी पद्धत आपल्या चॅनलवर आहे. त्याप्रमाणे रुद्राभिषेक करून ते जे तीर्थ असतं रुद्राभिषेकाचं, ते त्या समोरच्या व्यक्तीला पिण्यासाठी प्रत्येक सोमवार ते सोमवार तुम्ही द्या. बघा, जो काही प्रॉब्लेम असेल, ज्या काही समस्यासाठी तुम्ही हा उपाय कराल, ही सेवा कराल, त्याच्यामध्ये तुम्हाला 100% फरक जो आहे तो बघायला मिळेल. आणि त्याचबरोबर प्रत्येक सोमवारी प्रदोष, शिवरात्री या दिवशी शिवलिंगावर सुरुवातीला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर पंचामृताने किंवा फक्त दुधाने, आणि दूध हे कच्चं असावं, तापलेलं दूध नसावं, तर त्या दुधाने, त्यानंतर परत स्वच्छ पाण्याने याप्रमाणे अभिषेक करावा. अभिषेक झाला त्यानंतर भस्म अर्पण करा, बेलपत्र अर्पण करत चला, पांढरी फुलं अर्पण करा, पांढऱ्या अखंड अक्षता अर्पण करा आणि शिवलीलामृतातील 11वा अध्याय, ज्याला रुद्राध्याय म्हटलं जातं, याचं तुम्ही पठण करायला सुरुवात करा किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जपसुद्धा तुम्ही करू शकता. बघा, तुम्हाला भगवान शिवशंकरांचे या सेवेने खूप चांगले अनुभव बघायला मिळतील आणि अगदी या साध्या सोप्या सेवेने सुद्धा भगवान शिवशंकर भोलेनाथ आपल्या भक्तावर प्रसन्न होतात आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण करतात. तर आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा नवनवीन माहिती तुम्हाला मिळत राहतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ. हर हर शंभू.